rashtrayswaha.
नमस्कार, मी sharad ponkshe. rashtrayswahaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. असत्यमेव जयते ही मालिका सध्या चालू आहे, लोकांना ती खूप आवडते आहे आणि धन्यवाद त्याबद्दल आपल्या सर्वांचा. जास्तीत जास्त माझं चॅनल सबस्क्राईब करा. अशा पद्धतीची असंख्य पुस्तकं आणि त्यातले असंख्य इतिहासाने जे दाबून टाकलेला जो इतिहास आहे तो तुमच्यासमोर आणण्याचा मी सातत्याने प्रयत्न करणार आहे. जवाहरलाल नेहरू हे आचार विचार शिक्षणाने पूर्णतः मॅकॉलेच्या स्वप्नातले इंग्रज होते, देशी इंग्रज होते. त्याच्यामुळं काय काय नुकसान आपल्या देशाला भोगावं लागलं त्याचा सडेतोड आणि पद्धतशीरपणे आणि लॉजिकली त्यांनी जोगांनी या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. भारतामध्ये कशा पद्धतीची शिक्षण पद्धती असावी याविषयी ब्रिटिश राज्यकर्त्यांमध्ये झालेल्या चर्चेमध्ये 2 फेब्रुवारी 1835 रोजी थॉमस मॅकॉले याने या स्पष्ट शब्दामध्ये आपली योजना मांडली. तो काय म्हणाला? सध्या आपण असे एक वर्ग तयार करण्यासाठी आपले सर्वोत्तम प्रयत्न केले पाहिजेत जो आमच्यात आणि आम्ही राज्य करत असलेल्या लाखो लोकांमध्ये दुभाषाचं काम करेल. असा एक वर्ग जो रक्तानं आणि रंगानं भारतीय असेल, पण अभिरुची, विचार, नैतिकता आणि बुद्धिमत्तेमध्ये इंग्रज असेल. मेकॉलेच्या या योजनेप्रमाणे निर्माण झालेल्या मेकॉले पुत्रांमध्ये स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांचा प्रामुख्याने समावेश होतो. आचार विचार आणि शिक्षणानं पूर्णतः मॅकॉलेच्या स्वप्नातले देशी इंग्रज होते. यामुळं त्यांच्याभोवती जमलेला राज्यकर्ता वर्ग याच पठडीतला इंग्रजीतून विचार करणारा, भारतीय संस्कृती आणि विशेषतः hindu परंपरांबद्दल उपहासाची, तुच्छतेची भावना बाळगणारा होता. भाषा, पेहराव, जीवनशैली, विचार विश्व या प्रत्येक बाबतीमध्ये या वर्गाची नाळ भारताच्या मातीशी जुळलेली कधीच नव्हती. इंग्रजांनी भारतावर राज्य करणारी नोकरशाही तयार करण्यासाठी उभ्या केलेल्या इंडियन सिव्हिल सर्व्हिसची रचना आणि प्रशिक्षण पद्धतीच अशी होती की ते इंग्रजांचे प्रतिनिधी म्हणून त्यांच्या विचारसरणीनुसार भारतावर राज्य करतील. या विचारसरणीमध्ये स्थानिक परंपरा, भाषा, मूल्य यांच्याबद्दल साहजिकच हीनत्वाची भावना होती. आपण याआधी पाहिलं त्यानुसार जॉन स्टुअर्ट मिलचा The history of British India हा भारत द्वेष्टा इतिहास ICSसाठी पाठ्यपुस्तकामध्ये लावला होता. अर्थात ICS होऊन भारताच्या शासन संस्थेचा भाग बनणाऱ्या अधिकाऱ्यांच्या मनामध्ये hindu धर्म, स्थानिक परंपरांबद्दल तुच्छतेची भावना असणं स्वाभाविकच होतं. आता स्वतंत्र भारतामध्ये ICSचं नामांकरण IAS Indian administrative service असं केलं गेलं. फक्त नामांकन, बाकी कुठलाही बदल करण्यात आला नाही. अर्थात स्वतंत्र भारताची नोकरशाही सुद्धा याच संस्कृतीमधून बाहेर आली. ती मूळ hindu भारतीय संस्कृतीपासून तुटलेली राहिली. नेहरूंवर इंग्रजांचा मोठा प्रभाव होता. त्या इंग्रजांच्या बरोबरच त्यांच्यावरती सोव्हिएत रशिया आणि कम्युनिस्ट विचारसरणीचा सुद्धा प्रभाव होता. त्यांच्या म्हणजे नेहरूंच्या परिभाषेमध्ये कम्युनिस्ट म्हणजे पुरोगामी आणि सेक्युलर असं समीकरण होतं. त्यामुळं त्यांच्या आणि पुढे इंदिरा गांधींच्या काळामध्ये इतिहास, नीट ऐका मंडळी, कसं वाटोळं केलंय आपलं या काँग्रेसने. इतिहास, साहित्य, संस्कृती, शिक्षण, मीडिया ही सगळी क्षेत्र कम्युनिस्टांना आंदण म्हणून देण्यात आली. या प्रकारे इंग्रजांचा वारसा चालवणारी नोकरशाही आणि सॉफ्ट पॉवरच्या सगळ्या क्षेत्रांवरती कब्जा केलेले कम्युनिस्ट यांच्या युतीतून आज ज्यांना आपण ल्युटेन्स लॉबी किंवा खान मार्केट गँग या नावाने ओळखतो, तो राज्यकर्ता वर्ग तयार झाला. भारताच्या इतिहासामध्ये आजवर झालेली दिशाभूल या वर्गानं दुप्पट उत्साहानं तशीच सुरू ठेवली, किंबहुना अधिकच तीव्र केली. इतिहासाची पाठ्यपुस्तकं लिहिण्याचे सर्वाधिकार ज्यांच्याकडे होते त्या डाव्या इतिहासकारांनी एकच निकष सर्वाधिक महत्त्वाचा मानला, तो म्हणजे, नीट कानामध्ये प्राण आणून ऐका, hindu धर्माशी संबंधित कुठल्याही गोष्टीला महत्त्व देऊन इतिहास तथाकथित सांप्रदायिककडे झुकू द्यायचा नाही. आणि याचा अतिरेक करून त्यांनी हा ध्यास विकृतीच्या पातळीवर नेला. hindu धर्म, hindu संस्कृती, आपल्या ऐतिहासिक घटना आणि आपले ऐतिहासिक व्यक्तिमत्व यांना इतिहासातून पुसून टाकण्याचा प्रयत्न केला. भारताचा प्राचीन इतिहास बुद्ध आणि सम्राट अशोक, तर मध्ययुगीन इतिहास मुघल राजवटीपुरताच मर्यादित असल्याचं गृहीत धरून चंद्रगुप्त, स्कंदगुप्त, विक्रमादित्य, ललितादित्य, राजा चोला, खारवेला, शशांक, हर्षवर्धन, भोज, कृष्णदेवराव यादव यांच्यासारख्या सम्राटांना अनुल्लेखानं मारलं. या सम्राटांनी 1500 वर्ष या सगळ्यांबरोबर युद्ध केलंय.
आणि ही hindu संस्कृती संपू दिली नाही. जगात सगळ्या संस्कृती संपल्या 30, 40, 50 वर्षात सगळ्या संस्कृती संपूर्ण नाश पावून मुस्लिम संस्कृती स्थापित झाली. पण भारत आजही 80% हिंदूंचा आहे. तो ह्यावर नावं घेतली ना या सगळ्यांमुळं, पण त्यांचा इतिहासामध्ये नोंदच नाही. तर छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराणा प्रताप उडता उडता उल्लेख केलेला आहे फक्त. पण मुघल सम्राटांच्या बाबतीत मात्र पानच्या पानं खर्च केलेली आहे. ज्या नेहरूंचं गुणगान गातात ना काँग्रेसवाले, ऐका शिवाजी महाराजांचं वर्णन, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी जय. आम्ही आपलं दैवत आहे, ते दैवत आहे असंच आहे, आम्ही प्रामाणिकपणे म्हणतो. हे काँग्रेसवाले पण म्हणतात शिवाजी महाराज आमचं दैवत आहे. त्या शिवाजी महाराजांचा त्यांच्याच जवाहरलाल नेहरूंनी कसा उल्लेख केलाय बघा, उडता उडता, आणि जो थोडासा उल्लेख केलाय तो सुद्धा मिसगायडेड पॅट्रियट, म्हणजे वाट चुकलेला देशभक्त या शब्दात नेहरूंनी त्यांचं वर्णन केले. यावरून त्यांचा आणि त्यांच्याभोवती जमलेल्या गोतावळ्याचा इतिहासाकडे बघण्याचा दृष्टिकोन काय होता याची कल्पना येते. सर्वसमावेशकता, विचार स्वातंत्र्य, पर्यावरण केंद्री विकास, लोकशाही आणि वैज्ञानिक प्रगती ही आधुनिक मानवी सभ्यतेनं आवश्यक मानलेली मूल्ये आहेत. ही मूल्ये आम्ही निर्माण केली आणि ती शिकवून जगाला सुसंस्कृत केलं असा जो पाश्चिमात्यांचा दावा आहे तो आपण निमूटपणे मान्य केला. अहो इतकंच नाही तर पाश्चिमात्यांपेक्षाही अधिक उत्साहानं आपल्या इथले स्थानिक मॅकॉले पुत्र नेहरू आणि त्यांची पिल्लावळ यांनी हा दावा करत असतात की आम्ही हे म्हणजे पश्चिमात्यांनी हे सगळं आमच्यामध्ये रुजवलं, आमच्यामध्ये विचार स्वातंत्र्य, समावेशकता, लोकशाही, वैज्ञानिक हे काही नव्हतंच आमच्याकडे. एकदा वेद वाचा, वेद वाचा. एका ठिकाणी मी असं वाचलं होतं की इंग्लंडमध्ये ज्यांनी आमच्यावर राज्य केलं त्या इंग्लंडमध्ये पहिली शाळा सुरू झाली ना, त्या भारतामध्ये 12 का 13 विश्वविद्यालय होती. या पुस्तकात सुद्धा त्याचा उल्लेख आहे. हा विचार मनात पुरता भिनलेला असल्यामुळं प्रत्येक गोष्टीसाठी पाश्चिमात्यांकडे आभाळभूतपणे बघण्याची आपल्याला सवय लागली. कुठलाही नवीन विचार, नवीन संकल्पना, नवीन तंत्रज्ञान विकसित करण्याचा प्रयत्न न करता पाश्चिमात्यांची नक्कल करण्यामध्ये आपण धन्यता मानत आलो. आणि याचं मुख्य कारण आहे आधुनिकता, प्रगती, विकास, सभ्यता, संस्कृती यासारख्या गोष्टींसाठी पाश्चिमात्य विचारधारेचा पाया आवश्यक असल्याच्या कल्पनेचा आपण मनोमन केलेला स्वीकार किती किती घातक आहे. साम्राज्यवादाच्या जोखडातून आपण मुक्त झालेलो असलो तरी साम्राज्यवादाच्या वैचारिक पगडाखालून मात्र आपण मुक्त झालेलो नाही. आणि याचं मुख्य कारण म्हणजे आपली खरी ओळख सांगणारा आपला स्वतःचा इतिहासच आपल्याला विसरायला लावला.
हे जे सगळं केलं ना, सगळं सत्यानाश देशाचा, इतिहासाचा, संस्कृतीचा, हे मोदी आले ना 2014 साली, त्यांनी हळूहळू हळूहळू ही 70 वर्षांची घाण काढून बदलायला सुरुवात केली. म्हणून हे तडफडतायत जीव. एक नरेंद्र मोदी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा एक स्वयंसेवक देशाचा पंतप्रधान कसा होऊ शकतो? तडफड चालू आहे, तडफड. बघताना रोज उठून राहुल गांधी तमाशे करतोय, संविधानाच्या चौकटीच्या बाहेर जाऊन तमाशे. आणि तरीही संविधान धोक्यात कोण आणते? मोदी सरकार. हे बघा, मी भाजपचा अजिबात नाही, मी कुठल्याच पक्षाचा नाही, पण जे चांगलं आहे, जे देशाच्या हिताचं आहे ते आम्हाला मान्य आहे. आम्हाला आत्ता फक्त नरेंद्र मोदी, भाजपशिवाय आमच्याकडं पर्याय नाही. ते संपूर्णपणे 100% चांगले आहेत असं माझं म्हणणंच नाही, पण जे आत्ता माझ्यासमोर 10-15 पर्याय आहेत त्या सर्वात चांगला, hindu धर्माचं कमीत कमी नुकसान करणारा आणि संस्कृती पुन्हा आपली जशी भव्य दिव्य संस्कृती आहे ती पुन्हा इतिहासामध्ये आणण्यासाठी प्रयत्न करणारा जर कुठला पक्ष असेल तर तो मोदी आणि या लोकांनी सुरू केलेला भारतीय जनता पक्ष आहे. याला जेव्हा दुसरा चांगला, अजून चांगला पर्याय येईल, आम्ही तिकडे जाऊ. सध्या आमच्याकडे भाजपला पर्याय नाही. आता NCERT सगळ्या याच्यातली मोगलांचा इतिहास सगळा गायब करून त्यांचा जो घाणेरडा इतिहास आहे, म्हणजे आपल्यावर कसे आक्रमण केली, हे जे लपवलं होतं या सगळ्या लोकांनी, ते सगळं आता दाखवायला सुरुवात केलेली आहे. मंडळी, इतिहास ह्यासाठी महत्त्वाचा असतो. म्हणून परत एकदा savarkar आंच्या वाक्याने हे विषय संपवतो. जे देश इतिहास विसरतात त्यांचा भूगोल बिघडतो. एकदा भूगोल बिघडला 47 साली पाकिस्तान आम्ही गमावला. आता बरोबर 79-80 वर्षानंतर पुन्हा एकदा अजून एक पाकिस्तान निर्माण होण्याच्या उंबरठ्यावर आपण आलेले आहोत. जागे व्हा, जागे व्हा. आता पेट्रोलवर बोलावं, आता ह्याच्यावर बोलावं, आत्ताच्या वैचारिक ह्याच्यावर बोलावं, नाही हो, ते तुम्ही बोला ना. मग जे तुम्हाला वाटतं आम्ही बोलावं ते तुम्ही बोला. तुमचं एक चॅनल सुरू करा, तुम्ही बोला, बघू किती लोक ऐकतायत. असं आहे सगळं. असत्यमेव जयते. पुढच्या भागात भेटू. धन्यवाद.
Rashtraya Swaha.